Hello guys, welcome to our YouTube channel. तर आपले 2 दिवस ब्लॉग काय आले नाही आहेत, कारण त्याच्यामागचं कारण असे की तब्येत खूप डाऊन होती माझी आणि अजून पण आहे, असं नाही आहे की झाली आहे क्लिअर. तर म्हणजे ताप वगैरे नाही आहे, पण हे आवाज अजून क्लिअर झाला नाही, सर्दी पण नाही व्यवस्थित झाली आहे. तर जे काय आजारीचे ब्लॉग होते ना, म्हणजे छोटे छोटे क्लिप मी क्लिक केलेत ते मी टाकेल ब्लॉगमध्ये. म्हणजे त्याचा एक छोटासा व्हिडिओ करेल मी की जो 2 दिवस नाही आला त्यासाठी, तर आजच अपलोड करेल तो व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. तर <coughs> तब्येत डाऊन असल्यामुळे ना काय करायचं ते कळूनच आलं नाही. खूप म्हणजे असं कंजेस्टेड झालं होतं मला की काहीच सुचत नव्हतं. सो आता म्हटलं चला पूर्ण म्हणजे आजारात आपण एकदम रुळून गेल्यानंतर कसं होतं की सारखंच दुखू दुखू होतंय, दुखतंयच दुखतंयच असं होतं. तर म्हटलं जरा फ्रेश माइंडने आपण ब्लॉग बनवूयात. तर मी आज जरा आउटिंग करायला चालले, आउटसाईडला चालले, घरातून बाहेर पडतीये, कारण की थोडंसं फ्रेश व्हावं माइंड. घरात बसून बसून जास्त आजार पण निर्माण होतं असं मला वाटतं. सो यांना म्हटलं संडे चला गावाला एक राऊंड मारून येऊयात, म्हणून चालू आहे आता गावाला. सो अजून पण आवाज काही क्लिअर नाही आहे, so ignore my voice. And आता मी चालली आहे गावाला, थोड्या वेळात निघतोय म्हणजे आम्ही. तर मी म्हटलं चला तुमच्या शेअर करूयात की का ब्लॉग आपले अपलोड झाले नाही आहेत वगैरे. सो कंटिन्यू करा. मी काय जे नियोजन काय नाही आहे, असंच चालली आहे जरा घराचं काम वगैरे कुठपर्यंत आलं आहे किंवा मुलांना थोडंसं चेंज, कारण त्यांना सुट्ट्या अजून पडलेल्या नाही आहेत, ते पण वर बोर होतात घरामध्ये. सो म्हटलं सॅटर्डे संडे 2च दिवस सुट्टी असते, त्यामध्ये सॅटर्डेमध्ये ट्युशन असतात, सो संडे रिलॅक्स असतो. तो म्हटलं जरा रिलॅक्स उठून वगैरे त्यांना फ्रेश माइंड करून आणायचं, तेवढंच त्यांना पण बरं वाटतं. तर म्हटलं चला गावाला जाऊन येऊयात, म्हणून आता चालू आहे गावाला. तर चला कंटिन्यू करा की काय नियोजन आहे ते पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, फुल एन्जॉय आणि काहीतरी ट्विस्ट मी नक्कीच दाखवते ब्लॉगमध्ये. चलो कंटिन्यू करा. तर गाईज फायनली मी निघाली आहे आत्ता गावाला जायला. सर्दी जाम केलं, एक वाफ घेतली मी आत्ता खरं म्हटलं तर. तर आत्ता निघाली आहे, हे बाहेर गेले होते आत्ताच आले. चलो कंटिन्यू करा. आत्ता आम्ही निघालो गावाला. ही माझी क्वीन जी की टर्न होतीये आणि आम्ही आता चाललोय गावाला. गावाला गेल्यावर दाखवते डिरेक्ट, कारण की ऊन खूप झालंय ना.
काहीच नाही करत, बस गप्प, जा जाऊन बस तुझ्या जागेवर.
बस.
अरे जा रे, बस गप्प, जा. जा ना इकडे काय तुझं.
ए, काय येते इथे यार? तुला आम्ही नाही ओळखत, तू जातो ना.
हा जा तिथं बस.
मी खाली इथं.
इथे काय, जा तिकडे, बडबड बडबड निसता.
अरे बडबड ना काय करायची नाही, तिथं माझं सगळं बसले तिथं.
जा तिकडं.
अरे दमले तिथं, दंगलं तिथं
काय आहे? कुठं? खोटं नको बोलू, जा.
अशा तऱ्हेने आम्ही आमच्या गावामध्ये एंटर झालो होतो.
डोंगरात तर तिथं झोपून.
ह्यांची मस्ती अशी चालू असते. तर बघू शकता गावामध्ये आम्ही मस्तपैकी एंटर झालो आणि आम्ही एंटर होताच मला आमच्या कोराई मातेचं दर्शन होतं. मस्तपैकी किल्ला समोर दिसतो गावामध्येच एंटर होता होता. बघू शकता तुम्हाला दिसत असेल कोराईगड. सो अशा प्रकारे एंटर झालो आणि घराचं काम बघू शकता तुम्ही, इथपर्यंत प्रोसेस दिसते इथून.
नको रे यार, नको. काय तू सरपंच बनणार तुम्ही कधी
आणि हा आमचा बंगल्याचा व्ह्यू.
तर तो काय विचारूच नका, वेगळाच काहीतरी दिसत असतो. आणि हे आमचे ठेकेदार आलेले आहेत पुढं. ठेकेदार काय बघायलाच नका, विचारूच नका, त्यांचं काम जरा चालूच कंटिन्यू चालूच असतं. आणि ह्या नाणी बसल्या होत्या गावाला, त्याही आल्या होत्या, सवासणी त्यांच्या घालायच्या होत्या म्हणून गप्पा वगैरे चालू होत्या आणि अशाच काहीतरी बोलत होत्या त्या.
तुम्ही झाडू मारता त्या सुद्धा हिडी काढते.
आणि त्याच्यानंतर मग मी गेले घराकडे. हे आमच्या घराचं काम इथपर्यंत आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी पुढे. जरा बसले वगैरे, आता मी दाखवते तुम्हाला घर कुठपर्यंत काम आलंय आमचं ते. असं असं गर्दी गर्दी वाटायला लागली आहे ना आता. इग्नोर माय सर्दीने, त्यामुळे माझा फेस पूर्ण डाऊन झालेला आहे. सो इकडे ही मस्त हॉलची विंडो आहे आणि इकडे मस्त कडाप्यांचे म्हणजे विंडोचे आणि दरवाजाचे कडापे बसवून घेत आहेत पहिले. तर एका एका रूमचं काम फायनल करत घेत आहेत ते लोकं, कारण की एकदम ते म्हणले ॲट अ टाईम सगळं घेतलं तर होणार नाही पटकन, तर एक एक म्हणजे एक एक रूम असं म्हणजे करत घेऊ. सो अशा प्रकारे आता ह्या विंडोचे कडापे वगैरे चाललेले आहेत त्यांचे बसवायचं. आणि आता त्यांचा लंच टाईम झाला असल्यामुळे ते बसलेले आहेत निवांत. आणि हा अशा प्रकारे हॉल झालेला आहे. दक्षू म्हणते मम्मा ये मी दाखवतो म्हणून तुला. सो त्याला म्हटलं चल दाखवूयात म्हणून. आणि ह्यामधला स्पेस आहे की जो किचनमध्ये आणि बेडरूममध्ये एंटर होतो, कारण असं आमचं घर तयार झालेलं आहे. बघू शकता हा एक बेडरूम आहे जो की आता ह्यांच्या कडाप्यांची सगळी कामं चालू आहेत. अजून भरपूर काम असं पेंडिंग आहे असं, त्यामुळे आम्हाला नाही वाटत की आता पावसापर्यंत होऊन जाईल, काय माहीत नाही, तरी पण ते लोकं म्हटलेत की होईल म्हणून. हा एक बेडरूम आहे आणि बघू शकता, आणि हाईट पण खूप मोठी आहे, त्यामुळे ना भारी हवा वगैरे येते आणि थंड असं वाटतंय. हा सेकंड बेडरूम आहे. इकडे आमची अशी चर्चा चालली होती की हाईट खूप आहे म्हणून असं वगैरे, पण हे लोकं म्हणत होते की चांगले हाईट असलेली चांगली हवा खेळती राहते वगैरे. सो अशाच म्हणजे चर्चा चालली होती बरीपैकी. आणि इकडे असंच किचनची चर्चा चालली होती की मार्बल बेसिंग वगैरे कुठं येणार वगैरे काय, कारण ते कंटिन्यू जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत चर्चाही चालूच राहणार आहे, कारण की काय कळत नाही एक्झॅक्ट काय कुठे. आता फिटिंगची कामं चालू आहेत, लाईटची फिटिंग यातूनच दिली गेली त्यामुळे त्याची कामं चालू आहेत. सो पिल्लूची आणि ह्याची नुसती वळवळ चालू होती. मी सगळं जरा थोडंसं बघत होते की काय ते, कारण सारखं सारखं येणं होत नाही. आणि हे जे आहे ते आमच्या नाणींचं घर आहे की जे तयार झालेलं आहे रेडीमेड रेडी. हे नाणींचं घर मस्त झालंय नाणींचं किचन पण, अजून काम प्रोसेस मध्ये आहे मस्त.
सो थोडंफार काम बाकी त्याचं पण, म्हणजे असं विंडोज वगैरे बाकी आहेत. छान बनवलं आहे त्यांनी किचन बिचन, मला फार आवडलं. सो खूप छान कलरिंग वगैरे पण त्यांची बाकी, जेवढं काय झालं तेवढं मी तुम्हाला दाखवले. मस्त पण त्यांनी घर छान केले. आता ह्यांचे घर नेमकं नेक्स्ट टाईम होणार आहे, त्याही ओपनिंग करणार आहेत.
इकडे खिडकीचं काम बाकी आहे. मस्त झाले नाणी, ॲक्युरेट टेन्शन. कुणाला यांची सून येणार आहे दिव्या. ठरलंय ठरलंय सगळं काही. आता हे बाई स्वतःची चप्पल ठेवली घरी.
घर पटापटा करा, 25च्या आतमध्ये द्या. आता पाऊस आलाय, ही माणसं कुठं राहायची? ही सोन्यासारखी सोन कुठं राहायची?
भैया समझ में आया क्या कुछ? भैया को कुछ भी समझ में नहीं आया.
तुला काय समजत होतं?
ऐसे गाव देखने आई. नंदाबाई हा माझा हॉल आहे, मी दाखवणार तर स्वतःच पुढे पुढे चालली. आणि नंदनाने हा गंपू शेटचा बेडरूम आहे, जो काही गंपू शेटने आधीच बुक केलाय, तो आम्हाला म्हणतो तुम्हाला नाही. आणि इथं कधी आले तर इथं झोपायला मला जागा आहे. काय कधी आले तर आपल्या इथं मी झोपणार. हाईटलं आहे ना,
हाईटले मुलं.
पण ते काय निघाल?
कधीच क्लीन झाली आहे ना?
आता झाली क्लीन, चेंज झाली पूर्ण ती आता.
चेंज झाली आता, ती मॉडेल झाली. हाय सानिका, हा किचन आहे आणि हा संडास बाथरूम आहे. आहे का?
नाही, आम्ही दोघांनी, मी आणि दक्षिण.
काय बघू. Wow, how nice it is. वा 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 वा, खरंच खूप सुंदर आणि खूप छान असं मस्त माझ्या मुलांनी माझ्यासाठी बनवलंय. वाव, व्यवस्थित दाखवते मला गाईज. अरे उन्हात तर खूपच छान वाटतंय. तर गाईज हे मस्त ब्युटिफुल गिफ्ट असं मला इशिका आणि दक्ष आणि ह्याचं नाव घेऊ का मी गाईज?
नको, ह्यांनी काहीच नाही केलंय.
<laughs> त्यांनी काहीच नाही केलंय का?
हा तो फक्त काम बघायला येतो.
तर खरंच खूप छान असं दिलंय मला गिफ्ट, मस्त आहे, मला आवडलं, खरंच छान आहे. जी तीन पिल्लं बसलेत ना, तर त्यांना आहे ना काही काय टाकता रे तुम्ही? तांदूळ टाकताय त्यात कोंबडीला आणि एवढे मोठे मोठे तांदूळ घेतात, एकाने ग्लास भरून, एकाने डब्बा भरून, एकाने वाटी भरून आणि ह्या कोंबड्या मस्तपैकी खातात आहेत. आणि ह्या कोंबड्या त्यांना नेक्स्ट संडेला ना चिकन देणार आहे आणि ते पण जास्तीचं देणार आहे, कारण ते म्हणून त्यांना टाकतात आहेत. आहे ना रे इशिका?
तुम्ही चिकन देणार ना? हा, जर नाही दिलं तर मग चिकन देणार.
विचारा त्यांना, विचारा देणार का? कोणती एक पण म्हणते नाही म्हणून, ही पण नाही म्हणते, ही पण नाही म्हणते.
छोट्या मुलांना इथं दे, छोट्यांना इथं दे, छोट्या मुलांना जवळ जवळ दे.
आता टाकू नका, ते फिनिश होऊ दे ना सगळं.
म्हणजे ते हा माता नको टाकू, भरपूर झाली खाईन दे.
हर्षी कुठल्या कोंबडीची वाट बघतोय? छोट्या.
तिथं छोट्यांसाठी आहे, मोठ्या खायला. छोट्या तिकडे गेले, त्यांची मम्मी मारती, तुला नाही माहिती.
इथे असंच 5-5:30च्या सुमारास असं थोडंसं वेळ बसलो होतं मुलांसोबत आणि फार हवा सुटली होती. हे झोपाळा खेळत होते आणि हे छोटंसं आमची बेला आहे, हे डॉगी आणि मोठं रॉकी. बघा तुम्ही ते त्या डॉगीवरती कसं बार्किंग करतंय, म्हणजे खूप भुकतंय. त्यात काय म्हणजे एवढीसं जीव आहे आणि इतकं मोठं त्या डॉगीला भो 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 करून सोडून दिलं की मी खूप मोठा दादा वगैरे बघू शकता तुम्ही पुढे. डॉनला ओरडतीये बघा ना, रॉकीला ओरडतीये आहे तो एवढी एवढी माझ्या अंगावर येशील.
आणि बिचारा रॉकी येऊ का पळत पळत आणि काकी बिचारा रॉकी लगेच काहीच नाही बोलत आहे.
जा दक्ष पटकन. वहिनी हिचा जीव केवढा, तिथं ओरडती बघा कोणाला.
एक हिता बघते, एक तिथं बघतोय. एक हिता बघतोय तर एक तिथं बघतोय.
नाही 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 नाही, ते बघा ना तुम्ही इकडे या.
दोघांची कुठली फायटिंग चालू आहे काय माहिती. निंजा हातोडी. बेला बेला
बघा किती छोटे पण किती जीव तोडून ओरडते त्या मोठ्यावरती. आणि ते जर सुटलं तर तुझं काय राहील, घाबरता येते किती.
बेला बस, बेला बस.
आओ नाही नाही नाही. इथे ना गावाकडे सगळ्यांच्या घराची कामं चालू होती. इव्हिनिंगला पाणी सोडलं होतं आणि खूप सारी धूळ अशी दुपारची उडत होती. सो म्हटलं चला जरा सगळीकडे पाणी मारून घेतलं, म्हणजे तिथे नळी होती तर म्हटलं पाणी मारलं तर कशी धूळ खाली बसेल म्हणून टाईमपास पाणी मारत होते मी. म्हणजे सगळी धूळ अशी उडणार नाही, कारण तिथे बसलं ना की पूर्ण अंगावर असं धूळ येत होती वारा आला की. सो थोडंसं पाणी मारलं की ते दबून राहील नाही अर्धाने. आम्ही थोडंसं पाणी मारला तिथं आणि थोडासा टाईमपास पण केला. पाणी वेस्ट नाही घालवलं, पाणी आलं होतं, पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं स्प्रे असं स्प्रेड केलं की जेणेकरून सगळी धूळ अशी बसली पाहिजे, कारण खूप सारी धूळ, कारण सगळ्यांच्याच घराची कामं चालू असल्यामुळे ना अक्षरशः तिकडे एक पसारा होऊन होऊन सगळी धूळ आहे ना अशी येते सारखी अंगावरती, चांगलं रफ रफ होत.
ही पोरगी बघा किती नालायक आहे.
काय मला नालायक म्हणते माझ्या व्हिडिओमध्ये, काय लाज वाटते का तुम्हाला? एखादं कौतुक करतं. अगं बाबा धरू काय साईडना बाबा धरा तुमच्या मोबाईलला दाखवा कसलं आहे मोबाईलमध्ये तुमच्या.
हा काय हे काहीतरी नाही का ती म्हातारी बोलली तसं हे कर ना. आणि गौरी तू माझी
एक व्हिडिओ टाकते युट्यूब.
माझ्या काय तू
डिलीट केले कालचे परवाचे ब्लॉग सगळे टाक. चल बडबड कॅमेरा चालू झाला गाईज. आणि आता वाजलेले आहेत किती, 8:45 9. बड्डे गर्लच्या शॉपिंगला आलेली आहे, पण बघू आता भेटलं काही तर ठीक, नाही तर उद्याच देणार. पण ते मला आवडत नाही ॲक्च्युली, बड्डेच्या दिवशी गिफ्ट दिलेलं बेटर असतं. सो तरी ट्राय करते. Continue
continue blog.
तर काहीच खूप सारे शॉप म्हणजे ॲक्च्युली 8:45ला 9ला दुकानं बंद होतात लोणावळ्यात, तरी पण जेवढे ओपन होते त्यामध्ये मी सर्चिंग केलं जे मला गिफ्ट पाहिजे होतं, पण नाही भेटलं मला गिफ्ट. सो त्यानंतर आम्ही तसंच गेलो, बड्डे वगैरे केला. आणि बड्डेला पण ॲक्च्युली काय झालं, मोबाईलची बॅटरी डाऊन असल्यामुळे मला फोटोशूट व्हिडिओ काहीच घेता आलं नाही. सो सॉरी दीदी फॉर you. आणि मला खरं घ्यायची होती ते शूटिंग, ते नाही जमलं मला. तर माझा मोबाईल पूर्ण मला बाहेर फेकत होता. सो खूप सारा भरलेलं आहे त्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये. सो सॉरी दीदी, बड्डेचं शूट मला काही घेता आलं नाही, काहीच तुम्हालाही दाखवता आलं नाही. तर अशा प्रकारे माझा डे त्या दिवशीचा एंड झालेला आहे. तर असा आपला ब्लॉग नक्की कोणाला आवडत असेल तर नक्की सांगा कसा वाटतोय ब्लॉग वगैरे. आणि माझी ॲक्च्युली दीदीला गिफ्ट घेणं काही झालंच नाही, सो मी तिला पैसे पे केले, कारण की माझ्याकडे त्यावेळी दिवशी वेळ पण नव्हता. मी गावाहून उशिरा आले आणि मला ती दुकानं सगळी बंद भेटली. सो सॉरी दीदी फॉर you. आणि अशा प्रकारे माझा डे एंड झालेला आहे. तर तुम्ही माझे ब्लॉग बघताय की नाही, कुठून कुठून बघताय कमेंट करून सांगा. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि खूप सारं तुम्हाला माझ्याकडून भरपूर सारं प्रेम, ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केले, जे कोणी व्हिडिओ बघतात आणि जे कोणी नुसते बघतात ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशनवरती आपले तुम्हाला माझे ब्लॉग दिसत जातील. आणि बेल आयकॉनवर मेन क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला आहेत ना माझे नोटिफिकेशन येतील की ब्लॉग अपलोड केले. Bye bye, thank you for watching.